नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. हा उपाय केल आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या एकादशीला देवशयनी Ekadashi असे म्हणतात. वर्षातील सर्वात मोठी एकादश म्हणून या एकादशीला मानले जाते आणि ही एकादश सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे. या एकादशी दिवस या एकादशीपासून चातुर्मासास सुरुवात होते. या चार महिन्याच्या कालावधीमध्ये विष्णुदेवांची पूजा सेवा केली जात नाही, कारण या चार महिन्यामध्ये विष्णुदेव झोपतात, विश्रांती घेतात अशी मान्यता आहे. त्यामुळेच आपल्याला हा उपाय एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पूजेचे नारळ लागणार आहे आणि हा नारळ दुकानातून आणायचा आहे. घरामध्ये शिल्लक असलेला नारळ वापरायचा नाही. या उपायासाठी नवीनच नारळ आणायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो नारळ सोलायचा नाही, कारण हा नारळ आपण फोडणार नाही. एकादशीच्या दिवशी तो नारळ आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपली मनातली इच्छा बोलायची आहे. त्यानंतर त्या नारळाची शास्त्रशुद्ध पद पद्धतीने पूजा करायची आहे, म्हणजेच हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे आणि मग तो नारळ आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तुमच्या घराजवळ विष्णुदेव, विठ्ठलाचे मंदिर, रामाचे मंदिर किंवा श्रीकृष्णाचे मंदिर असेल तर तो नारळ दुसऱ्या दिवशी त्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे. काही दिवसातच हा उपाय केल्याने आपल्या सर्व अडचणी पूर्ण होतील. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.